आपल्यासोबत आता आहेत दैनिक लोकसत्ताचे मुख्य संपादक गिरीश कुबेर. कुबेर सर, आपली प्रतिक्रिया या प्रसंगी.
जवळपास 7 दशक भारताच्या समाजकारणात राहूनही ज्यांच्यावरती कुठल्याही स्वरूपाचं किचाळ आलं नाही, एक प्राध्यापक, एक शिक्षक, एक अर्थवेत्ता, राजकारणी, रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर आणि अर्थमंत्री आणि सगळ्यात शेवटी पंतप्रधान, अशा विविध नात्यांनी या माणसाने भारतीयाच्या समाजकारणामध्ये अत्यंत महत्वाच्या भूमिका बजावल्या.
हो. हो, अगदी. हो हो
आणि ज्या मध्यम वर्गाला आर्थिक प्रगती म्हणजे काय ते माहीत सुद्धा नव्हतं, त्या मध्यम वर्गाचं पूर्णपणे आर्थिक परिवर्तन स्वतःच्या बुद्धिमत्तेने या माणसाने घडवून आणलं.
हो हो
भारतीय समाज म्हणून आपण ऋणी राहायला हवं अशा ज्या काही मोजक्या व्यक्ती अलीकडच्या काळामध्ये आहेत त्याच्यामध्ये मनमोहन सिंग यांचं नाव निश्चितच पहिल्या काही क्रमांकामध्ये घ्यावं लागेल, याबाबत तीमात्र शंका नाही.
हो. कुबेर सर, ज्या मोठे म्हणजे अगदी ते 10 वर्ष पंतप्रधान असले तरी सुद्धा सगळ्यांना आठवते ती मनमोहन सिंग आणि नरसिंहराव यांच्या काळातील त्यांची खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरणाचं धोरण, त्याशिवाय त्यांच्या पंतप्रधान काळातला USA बरोबर झालेला 1-2-3 करार, या दोन्ही गोष्टींच्या अनुषंगाने त्यांच्या आयुष्यातली ही शिखरं जी देशावर दीर्घकालीन परिणाम करणारी आहेत त्याबद्दल आपली एक छोटी एक प्रतिक्रिया त्याबद्दल.
हो हो. त्याच्यात एक महत्वाचा मुद्दा लक्षात कुठला घ्यायला हवा की मला हे मत मान्य आहे, हा माझा निर्णय आहे आणि हा देशाच्या प्रगतीसाठी हे अतिशय महत्वाचं पाऊल आहे असं मानून सरकार पणाला लावण्या इतकी राजकीय ताकद या राजकारणी नसलेल्या माणसानं दाखवली, हे अतिशय महत्वाचं आहे.
हो, खरं खरं.
म्हणजे अणुकरार हा देशासाठी महत्वाचा आहे, सरकार पडलं तरी हरकत नाही पण मी हा करार करीन.
हो
हे जे एक त्याला इंग्रजीमध्ये शब्द वापरायचा झाला तर कन्व्हिक्शन म्हणतात, स्वतःच्या बुद्धीवरती जो एक निष्ठा असावी लागते त्या पद्धतीने त्यांनी सरकार पणाला लावलं.
हो हो
2008 साली तो अणुकरार झाला आणि ज्या पद्धतीने त्यांनी तो रेटला, काँग्रेस पक्षाचा विरोध होता, जो भाजप आता हा जो करार राबवतोय त्या भाजपने त्यांच्यावर टीकेची म्हणजे झोड उठवलेली होती, त्या भाजपला सुद्धा तो करार नंतर अंमलात आणावा लागला.
हो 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 हो
त्या कराराचं काहीही ते वाकडं करू शकले नाही, पण हा करार रेटण्याचं बौद्धिक धारिष्ट्य स्वतःच्या पक्षाच्या विरोधात जाऊन ज्यांनी दाखवलं असे काही मोजके नेते भारतामध्ये आहेत, त्याच्यामध्ये या माणसाचं नाव अत्यंत अग्रक्रमाने घ्यावं लागेल.
हो, खरं. कुबेर सर, एक वेदनादायी गोष्ट जी त्यांनी स्वतः संसदेत म्हटलं होतं की माझ्यावर एवढी टीका होत असली तरी इतिहास माझ्या बाबतीत मात्र दोन शब्द प्रेमाचे बोलेल, सबुरीचे बोलेल. आज ते नसल्यानंतर इतिहास त्यांची दखल कशी घेईल?
भारतीय मानसिकतेला माणसाचं मोठेपण तो गेल्याशिवाय कळत नाही दुर्दैवाने.
खरं.
आणि मनमोहन सिंग किती मोठे होते हे आता लोकांना कळेल. त्यांना नामर्द हिणवलं गेलं, ते अत्यंत लेभळट आहेत असं म्हटलं गेलं.
हो
स्वतः मनमोहन सिंग यांनी कधी माझी छाती 56 इंची आहे वगैरे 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 असे कधी शब्द प्रयोग केले नाहीत. पण ज्या काही बौद्धिक निष्ठा आहेत, त्या त्यांनी राबवल्या आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणजे 2004 ते 2009 या कालखंडामध्ये डाव्यांच्या पाठिंब्यावरती त्यांचं सरकार होतं.
हो
नंतर त्यांनी स्वतःच्या बळावरती काँग्रेसला सत्ता मिळवून दिली.
हो
या संपूर्ण कारकिर्दीमध्ये मनमोहन सिंगांचं अत्यंत राजकीय दृष्ट्या अपंग असलेलं सरकार सुद्धा 10 ते 11% आर्थिक विकासाचा दर गाठू शकलं.
खरं.
त्याच्यानंतर दोन दोनदा थम्पिंग मेजॉरिटी ज्याला म्हणतात, प्रचंड राक्षसी बहुमत असलेल्या सरकारला सुद्धा तेवढी आर्थिक गती साधता आलेली नाही. त्यामुळे मनमोहन सिंगांचं जे काही मोल आहे आणि त्यांचं मूल्य आहे हे काही काळानंतर भारतीयांना कळेल.
हो
त्यांनी जी आर्थिक प्रगती साधू ते शकले आणि एवढा मोठा तो अर्थ तत्ववेत्ता, पण जेव्हा पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी रंगराजन आणि अन्य काही जणांना सल्लागार म्हणून नेमलं.
हो
म्हणजे आपल्यापेक्षा सुद्धा अन्य लोक बुद्धिमान असू शकतात, त्यांचं ऐकायला हवं.
खरं. हो
पंतप्रधान पद हे सगळ्यांच्या वर असलं तरी सुद्धा इतरांचं ऐकावं लागतं. हे जे एक बौद्धिक भान त्यांच्याकडे होतं ते फार कमी राजकारण्यांकडे आहे.
हो
आणि आता मनमोहन सिंगांच्या जाण्यानंतर कळेल की तो किती महत्वाचा माणूस आपण आपल्या समाजकारणातनं गमावलेला आहे.
खरं. कुबेर सर, धन्यवाद आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आपल्यासोबत होते दैनिक लोकसत्ताचे मुख्य संपादक गिरीश कुबेर.